नमस्कार, मी डॉक्टर पल्लवी. फ्रेंड्स, आज आपण लहान मुलांना चेहऱ्यावरती पांढरे डाग का होतात याची कारणे, त्यावरील उपाय व त्याची माहिती पाहणार आहोत. फ्रेंड्स, लहान मुलांना चेहऱ्यावर पांढरे डाग होणे ही एक खूप कॉमन समस्या आहे. आजकाल बरेच पालक आपल्या मुलांमध्ये असलेली ही समस्या घेऊन क्लिनिकमध्ये येतात की आमच्या मुलांना चेहऱ्यावर असे पांढरे डाग का आले आहेत, काही मोठा प्रॉब्लेम तर नाही ना, हा कोड म्हणजेच ल्युकोडर्मा किंवा विटिलिगो तर नाही ना. सो फ्रेंड्स, घाबरू नका, ही एक खूप कॉमन समस्या आहे, याचे निदान होऊ शकते. याची काही महत्त्वाची कारणे. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ड्रायनेसची ॲलर्जी. ड्रायनेसच्या ॲलर्जीमुळे असे पांढरे डाग होऊ शकतात. यालाच पिटिरियासिस अल्बा असे म्हणतात. पिटिरियासिस म्हणजे स्किनची लेअर थिन पातळ होते व अल्बा म्हणजे पांढरे डाग. फ्रेंड्स, ही एक खूप कॉमन रिझन आहे. चेहऱ्यावर व्हाईट स्पॉट दिसणे हे ड्रायनेसच्या ॲलर्जीमुळे होतात. ते जास्त वेळ उन्हात खेळल्यामुळे, U V A U V B रेजमुळे, तसेच थंडीच्या दिवसात काळजी न घेतल्याने होतात. दुसरे कारण फंगल इन्फेक्शन. फंगल इन्फेक्शनमुळे सुद्धा पांढरे डाग होऊ शकतात, पण यामध्ये ही डाग थोडे त्वचेवरून उभरलेले असतात व त्यामध्ये खाज असते. अशी लक्षणे आढळल्यास तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी संपर्क करावा. नंबर तीन, पोटामध्ये कृमी किंवा जंत होणे. नंबर चार, पोषणतत्व vitamin B twelve, iron, D three यांची कमतरता असणे, जे आहारामधून मिळत नसल्यास पांढरे डाग होतात. फ्रेंड्स, विटिलिगो आणि ह्या पांढऱ्या डागांमध्ये फरक कसा करणार? विटिलिगो हा चेहऱ्यावर, डोळ्यांजवळ, तोंडाजवळ, मान व हातापासून सुरू होतो. छोट्याशा एका डागापासून ह्याची सुरुवात होते व हळूहळू हे डाग मोठे होत जातात, वाढत जातात. फ्रेंड्स, या सगळ्या लक्षणांवरून तुम्हाला विटिलिगो किंवा पांढऱ्या डागांमध्ये अंतर लक्षात येईल. या पांढऱ्या डागांवरती काय उपाय आहेत? पिटिरियासिस अल्बा हे एक ड्रायनेसमुळे होणारे लक्षण आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्वरित डॉक्टरांशी भेटून यावर औषधोपचार करावेत. त्वचेला मॉइश्चराईज ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. यासाठी तुम्ही शरीरावर तेल, वॅसलीन जेली किंवा चांगल्या प्रतीचे मॉइश्चरायझर वापरून स्किनला मॉइश्चराईज करा. दुसरा उपाय, फंगल इन्फेक्शनसाठी डॉक्टरांच्या सल्ल्याने औषध घेणे गरजेचे आहे. तसेच वर्षातून दोन वेळेस मुलांना जंताचे औषध देणे महत्त्वाचे आहे, म्हणजेच डिवर्मिंग करणे महत्त्वाचे आहे. डिवर्मिंगसाठी तुम्ही टॅबलेट किंवा लिक्विड सिरप अवेलेबल आहे, याचा उपयोग करू शकता.
आहारामध्ये पोषणयुक्त तत्वांचा समावेश करावा, जसे हिरव्या पालेभाज्या, फळे, डाळी, दूध इत्यादी. फ्रेंड्स, या सगळ्या उपायांमुळे तुम्ही तुमच्या मुलांमधील पांढऱ्या डागाची समस्या दूर करू शकता. अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank.